वाढदिवस तरुण नेतृत्वाचा, तडफदार युवा स्फूर्तीचा, कृतिशील आणि धाडसी युवा नेत्याचा. माननीय श्री रॉबिन कांबळे यांना वाढदिवसानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते शंतनू तानाजी पवार.
पार्वती औद्योगिक वसाहतीमधील एका कारखान्यातील चोरी प्रकरणात दोघा संशयितांना जामीन मंजूर झाले असल्याची माहिती ॲडव्होकेट रियाज रफिक बांदार यांनी दिली. याबाबत अधिक माहिती अशी, पार्वती औद्योगिक वसाहतीमधील कारखान्याच्या इमारतीचे खिडकीचे ग्रिल उचकटून हाय कार्प मशिनरी या बारा एअरजेटचे चायना मशीनचे एकूण चोवीस फीडर चोरीला गेल्याचा गुन्हा शहापूर पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. या प्रकरणी सादिक मकानसाहेब तळेवाड आणि साहिल झाकीर हुसेन दुरुक या दोघा संशयितांकडून शहापूर पोलिसांनी चार लाख इतक्या किमतीचा चोरीचा मुद्देमाल हस्तगत करून अटकेची कारवाई केली. तळेवाड आणि दुरुक या दोघांना इचलकरंजी येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर हजर केले. संशयित साहिल दुरुक आणि सादिक तळेवाड यांच्या वतीने ॲडव्होकेट रियाज रफिक बांदार यांनी न्यायदंडाधिकारी यांच्याकडे मुद्देमालाची जप्ती पूर्ण आहे, आरोपींचा गुन्ह्यात कोणत्याही प्रत्यक्ष सहभाग नाही, गुन्ह्याच्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नाहीत, फिर्याद उशिरा दिली असल्याचा युक्तिवाद मांडत तो ग्राह्य मानून न्यायदंडाधिकारी यांनी दोघांची अटी व शर्तीवर जामिनावर मुक्तता केली.